सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक, प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया नाशिक महानगरपालिका नाशिक तर्फे जनहितार्थ प्रसारित धुळे शहरात सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली होती गेल्या दोन दिवसांपासून पावसाचं वातावरण धुळ्यात निर्माण झालं होतं अखेर सायंकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे कोसळलेल्या या पावसामुळे गेल्या अनेक दिवसांपासून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय काही नागरिकांनी पावसात भिजण्याचा आनंद देखील घेतलाय तर शहराच्या काही भागात मुसळधार पावसामुळे झाडे उन्नळून पडल्याचं तर काही ठिकाणी बॅनर देखील जमिनीवर कोसळले हवामान खात्याने धुळे शहरासह जिल्ह्यात आणखी जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे जाबरसाठी प्रतिनिधी रूपक विरारी धुळे नाशिक महानगर पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळवून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहितार्थ प्रसारित